नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा एक लेटेस्ट प्रोमो आता समोर आला आहे, जो पाहिल्यानंतर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक या प्रोमोवर तसेच बिग बॉस मराठीवर आता टीका करत आहेत. मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाले की अरबाज हा निक्कीची माफी मागतो आणि त्यानंतर तिला मिठी मारत त्यांच्यातील जे काही वाद होते ते मिटून टाकतो. आणि आता समोर आलेल्या प्रोमोमध्ये अरबाज हा निक्कीसाठी काचेवर I miss you लिहिताना दिसत आहे. त्यानंतर तो हार्ट देखील काढतो. निक्कीपासून दुरावणे अरबाजला सहन होत नसल्याचं हा प्रोमो पाहून स्पष्ट होत आहे. मात्र या दोघांची जी काही लव्ह स्टोरी दाखवली जात आहे ती टोटली फेक लव्ह स्टोरी आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आणि हे सर्व पाहून प्रेक्षक आता प्रचंड संतापले आहेत, कारण घरातील इतर सदस्यांना दाखवलंच जात नाहीये. सारखं या दोघांची लव्ह स्टोरी, भांडणं आणि लफडी दाखवली जात आहेत. त्यामुळे प्रेक्षक आता बिग बॉस मराठीवर संताप व्यक्त करत आहेत. प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, प्रेम संबंध पाहायला आम्ही प्रेक्षक बिग बॉस बघत नाहीत. खेळाडू वृत्ती, मनोरंजन, बुद्धी, चातुर्य, परिस्थितीशी सामना करण्याचं बळ या गोष्टी दिसणे अपेक्षित आहे. संपूर्ण आठवडाभर फक्त यांचीच लपडी दाखवली जी एकदम फेक आहेत. दोघांना पण काढा बिग बॉसच्या घराबाहेर, आम्हाला नाही बघायचं त्यांचं लपडं. बाकी लोक काय करतायत ते दाखवा प्लीज. यांची पांचाट लव्ह स्टोरी दाखवण्यापेक्षा हा तुमचा बिग बॉस बंद करून टाका. बिग बॉस हा शो चुकीच्या दिशेने वाटचाल करत आहे, यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता बिग बॉस मराठीवर संताप व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.